सपोर्ट नव्हता. घरच्यांचा सपोर्ट का नव्हता का घरच्यांना नोकरीमध्ये खूप इंटरेस्ट आहे.
हम्म.
आपला जो मराठी माणूस म्हणजे
मध्ये श्री समर्थ कृपा म्हणून एक क्लॉथचं शॉप आहे, मेन शॉप, आणि त्या शॉपचे ओनर मनोज दादा आपल्या एक मराठी तरुण एक व्यवसायात उतरले आणि त्यांनी खूप. नमस्कार, मी Nilesh Kumbhar, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो टिटवाळ्यामध्ये. टिटवाळ्यामध्ये श्री समर्थ कृपा म्हणून एक क्लॉथचं शॉप आहे, मेन शॉप, आणि त्या शॉपचे ओनर मनोज दादा आपल्या एक मराठी तरुण एक व्यवसायात उतरले आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे जम बसवलेला आहे आणि आज आपण इथे आलो आहोत. दादा, आपल्या चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रथमतः आपण आपलं नाव, गाव आणि शिक्षण याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव आहे मनोज शिवाजी ठाकरे. मी मूल आहे चौऱ्याचा. आता मी मांड्यामध्ये राहतोय, टिटवाळ्यामध्ये राहतोय. आणि आता हे आपल्या कपड्याचं शॉप मी झाले आज नऊ वर्ष आले मी स्टार्ट केलेलं आहे. आणि आज मी एक नाही, दोन नाही, तीन शॉप केलेले. ऑलमोस्ट माझी आता एक नवीन हा ब्रँड ओपन केलेला आहे मी, रॉयल रॉस्की म्हणून हा माझा ब्रँड आहे.
हम्म.
आता याच्यात मी भरपूर काय वर्कमध्ये काम चालू केलेलं आहे.
बरोबर
आता म्हणजे लगभग आता एक लॉट येणार आहे माल माझा रॉयल रॉस्कीचा, त्याच्यानंतर दुसरा लगेच माल रेडी होणार आहे.
बरोबर. दादा, जेव्हा तू व्यवसाय करत होता तेव्हा तुला घरच्यांचा सपोर्ट होता का?
नाही नाही, घरच्यांचा सपोर्ट नव्हता. घरच्यांचा सपोर्ट का नव्हता का घरच्यांना नोकरीमध्ये खूप इंटरेस्ट आहे.
हम्म.
आपला जो मराठी माणूस म्हणजे जो आपण बोलतो ना व्यवसाय करण्यासाठी गावाकडची मुलं व्यवसाय करत का नाही, कारण का त्यांना नोकरी, त्यांना प्लस पहिलेच सांगितलं जातं का तुम्ही नोकऱ्या करा तेव्हा तुम्हाला मुलगी भेटेल, तेव्हा तुम्ही घर विकत घेणार, हप्ते भरणार.
<laughs> बरोबर
म्हणजे जास्त करून लोक नोकरीकडे जास्त लक्ष देतात.
बरोबर
ऑप्शन फक्त नोकरी आणि नोकरी, त्याच्यामुळे बिझनेसचा शक्यतो कोण ऑप्शन देत नाही.
बरोबर.
तुझ्या मित्रपरिवाराचा तुला सपोर्ट होता या व्यवसायामध्ये कसा?
नाही नाही, प- मित्रांचा सपोर्ट होता. मित्रांनी मला फॉलो केला, माझ्या पेजला फॉलो केला, माझे कपडे लोकांना जाऊन सांगितले ते का हा म्हणून चांगले कपडे विकतो, चांगल्या क्वालिटीचे, आणि ऑलमोस्ट मार्केटपेक्षा दोन पैसे आपण कमीमध्ये देतो माल प्रत्येक.
हम्म. बरोबर. मित्रांनो, दादाचा एक इन्स्टा आयडी आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ते इन्स्टा आयडी तुम्ही नक्की फॉलो करा. आणि दादाने एक वेगळीच पद्धत अनुभवली होती, म्हणजे वापरली होती एकंदरीत प्रेक्षकांना आपल्याकडे येण्यासाठी. आणि दर्जेदार कपडे तर असतातच, पण ही पद्धत तुम्ही बघाल ना, अतिशय हैराण करण्याची पद्धत आहे. कपडा एका ठिकाणी लपवायचा आणि फॉलोअर्स तिथे येऊन ते कपडा उचलणार, म्हणजे फॉलोअर्सना कपडे देखील मिळणार आणि आपली ऍडव्हर्टाईज देखील होणार, असं दादाची पद्धत आहे. पाहू शकतो स्क्रीनवर. दादा, तो आपल्या प्रेक्षकांना आणि आपल्या ग्राहकांना काय सांगणार?
आता मी आपल्या प्रेक्षकांना ग्राहकांना असं सांगतोय, आता याच्या पुढे तुम्ही माझ्याकडून कपडे विकत घेत होते, माझ्याकडून कपडे घेऊन तुम्ही मामाला किंवा मावशीला आ- आजूबाजूच्या लोकांना सांगत होते का मनोजकडे चांगले कपडे आहेत. आता तुम्ही स्वतः व्यवसाय करू शकता मला जॉईन करून, कारण का मी रॉयल रॉक्सी म्हणून माझा ब्रँड असल्यामुळे हा ब्रँड मी प्रत्येकाला देणार आहे.
हा.
एरियामध्ये फक्त एकच शॉप असणार आहे. समजा शहापूर आहे, नाशिक आहे, म्हणजे प्रत्येक एरियामध्ये एकच शॉप असणार आहे. ज्याला कोणाला असं वाटत असेल का बा कमी पैशात छोटासा बिझनेस उभा करायचे तर त्याला आपण शंभर टक्के सपोर्ट करणार, एक हजार एक टक्का आपल्या पोरांना सपोर्ट करणार आपण.
हम्म. तर मित्रांनो, दादाने आपल्या तरुणांना एक व्यवसाय करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. दादा जो ब्रँड आहे रॉयल रॉक्सी नावाचा, तर त्यावरती आपण आपल्या दादाशी तुम्ही जोडा, दादाशी एकदम जोडून घेतलं की दादा तुम्हाला दादाचा ब्रँड आहे तर त्या आपल्या पर्टिक्युलर एरियामध्ये आपल्याला ते शॉप ओपन करून देणार आणि आपण आपला व्यवसाय सुरू करू शकता. तर नक्कीच हा दादाचा जो नंबर आहे याला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि संपर्क साधू शकता. खूप खूप धन्यवाद दादा, आपण आपला अमूल्य वेळ आमच्या संवाद साधण्यासाठी दिला.
Thank you,
धन्यवाद.
thank you.
तर मित्रांनो, आता आपण बघू शकता दादाच्या शॉपमध्ये कोणकोणत्या प्रकारचे कपडे आपल्याला मिळू शकतात, ते दादा आपल्याला एक एक दाखवणार आहेत. दादा, आपल्याला दाखवा कशा प्रकारचे कपडे.
आता कपडे असे प्रकारचे आहेत का, कारण का कोणाला लग्नाला जायचं असतो, कोणाला कॉलेजला जायचं असतो, कोणाला इव्हेंटला जायचं असतो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे कपडे लागले जातात. आता तुम्हाला लग्नाला जायचे कुठे तर प्लेन शर्ट तुम्ही वेअर करू शकता, बघू शकता तुम्ही.
हम्म.
आणि प्लेन मध्ये ऑलमोस्ट सगळे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. असं काय नाही का चार कलर दाखवतो, कारण व्हिडिओमध्ये मी पूर्ण कलर चार्ट दाखवू शकत नाही.
बरोबर.
त्यानंतर लाइनिंग वर्क आला, म्हणजे हा कोणाला कुठे भेटायला जायचे तर कोण बेसिक मध्ये शर्ट पण लागतात.
बघा मित्रांनो, लाइनिंगमध्ये असे कपडे आहेत आणि तुम्हाला यातला कुठला आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन आपण दादाच्या नंबरवरती पाठवू शकता आणि इथे येऊन व्हिजिटही करू शकता.
बिंदास बिंदास तुम्ही पहिले कलेक्शन बघून घ्या. कलेक्शन मध्ये काही कमकुजपणा नाही, म्हणजे एखादी मीन नाही असतो, आपण बोलतो का याच्यात काहीतरी काहीतरी कमी आहे, तसं आपल्या कलेक्शन मध्ये काही कमी नाही.
हम्म.
तुम्ही बघू शकता चेक्स पासून हर एक गोष्ट पूर्ण वर्क मध्ये आणि पूर्ण कपड्याची क्वालिटी गॅरंटी.
बरोबर.
असं नाही कपडा फेल गेला तर रिटर्न आहे कपडा, असं काही नाही का बाबा असं धुतला तसं धुतला, आम्ही तसं काय ऑप्शन घेत नाही. आता फॉर्मल मध्ये आता तुम्हाला बँकेत ऑफिसमध्ये कुठं बाहेर जायचे किंवा फॉर्मल कपडे लागतात तर आपण फॉर्मल कपडे पण आपण भरपूर ठेवतोय, बघू शकता तुम्ही. आणि फॉर्मल मध्ये थोडे एक एक डिझाईन, त्याच्या भरपूर डिझाईन येतात, असं कंपल्सरी नाही का हीच डिझाईन आहे तीच डिझाईन, त्याच्यामुळे माझ्याकडे भरपूर डिझाईन असतात फॉर्मल मध्ये.
छान.
आता कलेक्शन आला आपलं कुठला माहिती आहे का? याच्यानंतर कॉलेजमध्ये पोरांना फॅन्सी शर्ट घालायला लागतात किंवा कुठं जायचे तर फॅन्सी.
बरोबर.
फॅन्सीमध्ये कसं असतं माहिती आहे, पूर्ण वर्कचं काम असतं. हे वर्किंग आहे ना, हे वर्क जबरदस्त असतं.
हम्म.
हे पॉकेट डिझाईन, बटन, पूर्ण वर्कचं काम असतं. मोस्टली फक्त लेबल आता फक्त आपला नाही ना, आधी आता लेबल आपला नाही एवढाच फक्त हे, कारण का आपण माल हा बनवून घेतो पूर्ण असा.
हम्म, हम्म, हम्म.
पॅचला पॉकेटिंग तुम्ही बघू शकता, एम्ब्रॉयडरीचं पूर्ण काम आहे. नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन आर्टिकल फक्त आपणच घेऊन येतो टिटवाळामध्ये, बाकी कोणीच घेऊन येत नाही.
बरोबर.
तुम्ही बघू शकता शर्ट आहे बघा, हे पॅच असे म्हणजे अलग अलग वर्क नाही भेटणार तुम्हाला. वर्क मेन आहे, डिफरंट वर्कवर असतं. आता थोड्या कालानंतर आपलाच ब्रँड राहणार रॉयल रॉक्सी म्हणून, हर शर्टवर, टी शर्टवर, जीन्सवर प्रत्येक ठिकाणी राहणार. आणि कोणाला वाटत असेल का बाबा आपल्याला ती ब्रँच हवे, मला छोट्या पैशातून बिझनेस उभा करायचे, तर आपण त्याला नक्की सपोर्ट करणार.